हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता वाजले पहाटेचे पावणे चार. आम्ही ना दोन वाजता सुटलेलो, तर आम्हाला जायचं आता मुंबईला. तर वहिनींनी ना चहा ठेवला आहे, तर सगळे आवरत आहे आता. तर माझा आहे ना मेकअप बाकी, पण मी ना मेकअप लगेच नाही करणार, तिथं गेल्यावरती करणार आहे. तर एक व्हिडिओ शूटसाठी बोलवलं आहे मला मुंबईला, तर त्याच्यासाठी आम्हाला जायचं आहे. तर आता मस्त चहा घेतो आम्ही. वहिनीने मस्त ब्लॅक टी बनवली. वहिनींचं पण बाकी अजून आवरायचं. इकडे एक मेंबर बसलाय आमचा. आवरलं का?
आवरले आत्ताच.
रेडी झालाय, सगळ्यात आधी रेडी झालाय आवर.
ते काम फास्ट आहे.
आपली रील्स लय भारी झाली भाऊ कालची.
दोन वाजता उठून दिले आणि अजून आवरतच आहे बघा.
चार वाजत आले आता.
चार वाजत आले, कधी जायचं, कधी पोहोचणार?
चलो, दादूचं पण आवरलंय आता, मम्मीचं पण आवरलंय. एकच मेंबर बाकी आहे फक्त आवरायचं आता. परशु भाऊ, लिंबू कोणाला घ्यायचंय चहामध्ये? वहिनी तुम्हाला?
हम्म.
मला पण एकदम थोडंसंच द्या बरं का.
नाही
पहिल्यांदा मुंबईला
हो, घ्या ना.
नाही, मग थांबणारच नाही पण एवढे सकाळी जाणारच नाही, पण आता उगाच तलब नशा नशा येते, नशा चहाची.
चाललोय भाऊ. हम्म. वहिनी तुम्ही भरपूर वेळेस गेलेले असतील मुंबईला ना?
हा, आता किती दिवस झाले शूट साठी गेलेलो तेव्हा.
आता शूट शूटच्या हां शूट शूटच्या वेळेस गेलं. आम्ही पहिल्यांदाच चाललोय मुंबईला. इथून आम्ही ना गाडी नेणार आहे. वहिनी आपण गाडी कुठं लावणार आहे नंतर?
आसनगावला.
तिथं लावणार आहे, तिथून आम्ही ट्रेनने जाणार आहे. मला नका देऊ बरं का लिंबू.
अर्जुन.
फायनली आम्ही निघालोय आता आवरून सावरून.
हो, ड्रोन ते मग काय बॅटरी आहे?
बिचारे बिचाऱ्यांची झोप नाही झाली,
Power bank.
का
डोळ्याच्या आगो.
डोळ्यांची आबूत आहे खरंच.
ड्रोनच्या battery as a power bank use करतो आम्ही.
त्या charging आहे का? चार्जिंगचा पॉईंट आहे का?
आपल्याला किती वाजता निघायचं होतं? वाजले किती आता?
आपल्याला निघायचं तर दोन वाजता, यांच्यामुळे वाजले चार.
साडेतीन. हां, यांनी अलाराम लावून दिला तरी उठा ना.
हे आंघोळ करून आता आले.
अलाराम त्यांच्या पोटाखाली फोन होता.
दोन वीसच्या अलार्मला मी उठलो होतो,
हा,
हा हा.
बघितलं पाणी लावेल होतं, मी घेतलं झोपून.
हो, मग मी ज्यावेळेस उठवलो त्यावेळेस तुम्हाला कळलं नाही का?
तर आता आम्ही निघालोय, तर चला.
माझ्या माझ्या अंगावर तुमच्या पोटात.
एवढा आहे मग तो काय प्यायच्या पाण्याच्या ग्लास एवढा आहे काय फुल?
ए अरे चाय लय
आम्ही थांबलोय चहा प्यायला. सहा वाजले
चाय पिऊ, बिस्किट खाऊ.
चहा सहा.
चहा सहा सहा चहा सहा वाजले.
हा,
चहाची क्वालिटी बघ.
कशी हो टेस्ट, चांगली का? सगळ्यांचा चहा पिऊन झालाय, पण वहिनींचा नाही झालाय अजून. तुम्हाला जोडी आहे दादू. मी आता गाडी पार्किंगला लावली आसनगाव मध्ये. आम्हाला इथून आता ट्रेननी जायचंय. दादा तर first time बसतोय ट्रेन मध्ये.
आपल्याला कोणत्या साईडने जायचंय काय? थंडी किती वाजते पाना, गाडीमध्ये काहीच वाटत नव्हतं आपल्याला.
हम्म.
आता आम्ही इथून ट्रेनने डायरेक्ट ना जाणार आहे मुंबईला. आपल्या गॅस तिथं असेल रेल्वे स्टेशन.
नाही की रेल्वे स्टेशनवर असं का वहिनी?
पाणी बॉटल घेतली का रे?
हिचे ना ग.
तुझ्याकडे पाणी बॉटल दिलेली होती. हा, एकच घेतलेली. ट्रेन आली. हा, कसा तिच्याकडे पाहिलं असं चक्कर आल्यासारखं होतं.
बापरे, चालू राहिले
मी ना आलोय आता बीच वरती. इतकं भारी वाटतंय ना, पण ऊन पण पडलंय आता.
सगळे स्वप्न पूर्ण झाले दोन हजार पंचवीस मध्ये.
हा.
वहिनी, दोन हजार पंचवीस लय भारी गेलं.
वहिनी, आता स्वेटर आणि ते काढून ठेवू आपण.
हा, आता स्वेटर विमान बघ ना दीदी.
हा, किती खाली आहे ना.
उभं घेऊन एअरपोर्ट असेल बाय, उभा घेऊन दीदी विमान.
ती वेगळीच राहते समुद्राची. आता मस्त रील्स शूट करायचे. ते कबूतर आणि ते पण कबूतर तिथे इथं.
हे ते खायला टाकते ना ते लोक किंवा म्हणतात काही किडे बिडे असतात.
हा, तिकीट आहे का वहिनी?
कशाचं?
तिथं काय तिकीट आहे?
याच्यात काय किडे वगैरे असेल ना.
याच आहे बाकीचं बोट वगैरे घेतले ना तर.
हा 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 आमचा मेकअप चालू आहे आता इथं.
काय करू शकतो?
हा? अरे
अर्जुन, आता ते बॅग मध्येच घालू आणि सगळं. बरं झालं बॅग आणली.
तो चहा मागू राहिला, तो राहिला.
म्हणलं आमच्या तोंडाला पण वाटतं का चहा घेऊ शकतो.
अर्जुन, अर्जुन.
आता मस्त रील शूट करणार आहे. ते पाणी पण डायरेक्ट लाटा इकडे येते, इतकं भारी आहे ना. डायरेक्ट लाटा अशा येत आहे. ती बोट पहा ना, ती बोट कशी एकटीच आहे.
आणि स्किन पण अशी. हा, किती लांब आहे त्या बोटी बघ.
बसणार आहे का तुम्ही वहिनी बोटीमध्ये?
नाही ग,
मम्मीला त्याला भीती वाटते. माझी चप्पल हातात घेतली. आमचं जिकडे काम होतं ना मुंबईमध्ये, तर आम्ही ना चाललो होतो आता तिकडे. तर आहे ना आम्ही आता रेल्वे स्टेशनवरती होतो, आम्हाला ट्रेन होती. तर आहे ना आम्ही एवढे थकलेलो होतो ना, कारण झोप पण झालेली नव्हती, त्याच्यामुळे ना सगळ्यांना झोप येत होती. तर आम्ही ना मस्त थोडा वेळ झोप काढली, कारण आम्हाला आहे ना तिथून भरपूर लांब जायचं होतं, म्हणजे कल्याणकडे जायचं होतं, त्याच्यामुळे आम्हाला उशीरच होता.